वादग्रस्त पूजा खेडकर प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. पूजा खेडकर यांना युपीएससीनं मोठा धक्का दिलाय. युपीएससीनं पूजा खेडकर यांची उमेदवारी रद्द केली आहे. भविष्यात सर्व परीक्षा आणि निवडीमधून त्यांना काढून टाकले. नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी दोषी आढळल्यामुळे त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. पूजा खेडकर दोषी आढळल्यानंतर नागरी सेवा परीक्षा नियम दोन हजार बावीस नुसार दोषी करार अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. पूजा खेडकर यांची I S पदाची उमेदवारी रद्द करण्यात आली आहे. आज पूजा खेडकर यांच्या वतीनं कोर्टात हा बचावाचा मुद्दा मांडण्यात आला होता. त्यात अजून युपीएससीने दोषी ठरवलेलं नाही. युपीएससीने आज दुपारपर्यंत त्यांचं म्हणणं मांडायला पूजा खेडकर यांना वेळ दिला होता. युपीएससीकडून पूजा खेडकर यांच्या उपलब्ध कागदपत्रांची काळजीपूर्वक तपासणी केली. यात पूजा खेडकर दोषी आढळल्या. सी एस सी दोन हजार बावीसच्या नियमांच्या तरतुदींचं पूजा खेडकर यांनी उल्लंघन केलं असल्याचं आढळून आलं. त्यामुळे त्यांची सी एस सी दोन हजार बावीससाठीची प्रोव्हिजनल उमेदवारी रद्द करण्यात आली. याच सोबत पूजा खेडकर यांना युपीएससीच्या सर्व भविष्यातील परीक्षा आणि निवडीसाठी कायमस्वरूपी वंचित ठेवण्यात आलं आहे.